श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पंधरा जानेवारी दिवशी आहे संक्रांत आणि संक्रांतीला सुगड पूजन, बोळक्याचे पूजन किंवा काही ठिकाणी त्याला म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव आहे. आमच्याकडे सुगड पूजन असं म्हटलं जातं, वाण म्हटलं जातं, त्याला वौसा म्हटलं जातो. ते कसं करायचं ह्याची अगदी साधी सो सोपीशी आणि छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. खरं तर व्हिडिओला उशीर झाला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी ॲडमिट होते, त्यामुळे मला या व्हिडिओला खूप उशीर झाला आणि त्यानंतर काही आपले जे प्रॉब्लेम असतात ते होते, त्यामुळे आज मी सगळ्यातनं मोकळी होऊन तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघावा, प्रत्येक ठिकाणची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते, त्यामुळे थोडासा फरक माझ्या आणि तुमच्या व्हिडिओमध्ये दिसू शकतो. पण आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता बघा साहित्य काय काय लागणार आहे. इथं बोरं घेतलेली आहे, ही बोरं आहे, गाजराचे तुकडे, वाटाण्याच्या शेंगा, इकडे आहेत पावट्याच्या शेंगा, हे थोडेसे गहू आहेत, हे तिळाचे लाडू आहेत, हे तीळ आहेत, हे गहू आहेत. गहू हे सुगडामध्ये धान्य भरायचं असतं, गहूच भरा शक्यतो, नसतील तर तांदूळ भरू शकता. त्यानंतर फुलं आहेत, हे छान असे सुगड आहेत, हे बघा, हे अशा पद्धतीचे सुगड आमच्याकडे असतात. हे सुगड आहेत, लाल वापरले तरी चालतात, काळे वापरले तरी चालतात, काळ्याऐवजी शक्यतो लाल वापरायचे. आणि या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. उदबत्ती देखील लावून घेऊया. दिवा उदबत्ती लावून आपण पूजेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करूया. कोणत्याही पूजेला आपल्याला सगळ्यात आधी आपण लावून घेतो तो दिवा, कारण दिव्याशिवाय म्हणजे अग्नीच्या साक्षीने, थोडक्यात काय तर अग्नीच्या साक्षीने पूजा करण्याला जास्त महत्त्व असतं. तर आपण आता दिवा उदबत्ती लावून घेतलेली आहे. कापड पिवळं घेऊ शकता, लाल घेऊ शकता, कोणत्याही प्रकारचं घेऊ शकता. मी इथं पिवळं घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं आता आपण दिव्याची पूजा करूया. हळद कुंकू वाहूया, थोड्याशा अक्षता वाहूया आणि एक छान असं फूल वाहून घेऊया. हा झाला आपला दिव्या दिव्याची पूजा करून झाली. त्यानंतर त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात आधी गणपती पूजन करून घ्यायचं आहे. परी, ए परी, गणपती पूजनासाठी विड्याची पानं ठेवली तरी चालेल. आपल्या उजव्या हाताला या ठिकाणी थोड्याशा अक्षता आणि त्यावर हळदी कुंकू. आता या गणपतीची पूजेमध्ये आपली स्नान म्हणजे सगळं करून झालेलं आहे. नसेल तर सकाळी तुम्ही ह्याच्याऐवजी सुपारी ठेवली तरी चालेल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा म्हणत तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे आणि या अक्षतांवर गणपतीची स्थापना करून तुम्हाला घ्यायची आहे. बघू शकता. आता या पाच ठिकाणी पाच सुगड आहेत. थोड्या थोड्या अक्षता प्रत्येक ठिकाणी ठेवून घ्यायच्या आहेत. गहू ठेवलेत तरीही चालतात, अक्षता ठेवल्यात तरीही चालतात. या सगळ्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला सुगड ठेवायचे आहेत. आता सुगड ठेवताना प्रत्येक सुगडात थोडे थोडेसे गहू भरायचे आहेत आणि मग तो ठेवायचा आहे. हे पूर्वी आपल्या शेतकरी घरचं धान्य ठेवायचे. आता ज्यांच्याकडे घरचं आहे ते घरचं ठेवतात. आपल्या म्हणजे आमच्यासारख्या तर आम्ही विकतचंच ठेवणार. आता या सुगडाला सगळीकडे हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पाच पाच रेषा ओढल्या तरी चालतात, एक एकदा असं हळदी कुंकू लावलं तरी चालतात. पाच रेषा ओढून घेतल्यात तरी चालेल तुम्ही, एक हळदीची एक कुंकवाची याप्रमाणे. हे झालं हळदी कुंकू लावून. त्यानंतर आपलं जे साहित्य आपण घेतलेलं आहे महत्त्वाचं हे सगळं त्यामध्ये घालायचं आहे. तुमच्या इकडे काय पद्धत आहे हे देखील मला नक्की सांगा. आमच्या इथे तर हीच पद्धत आहे. विड्याची पानं तेवढी आज माझ्याकडे नाही आहेत आणि गव्हाच्या लोंब्या माझ्याकडे नाही आहेत आज, कारण मला बरं नसल्यामुळं मी बाजारात गेले नाही. यांना सांगितलं, यांनी एवढंच साहित्य आणलं. हे हरभरे, त्यानंतर पावट्याच्या शेंगा थोडे मोठे घेतलेत तरी चालेल. याच्यावर एक झाकण ठेवण्याची पण प्रथा आहे काही काही ठिकाणी, आमच्याकडे ती प्रथा नाहीये. म्हणजे झाकण म्हणजे अशी मातीची प्लेट असती. आता हे गाजर, आणि शेवटी बोरं. ही छोट्या बोरांनाच महत्व आहे बरं का, जी लाल बोरं असतात ना ही, ह्यालाच महत्व आहे. हिरवी बोरं शक्यतो ठेवू नका, नाही मिळाली इलाज नसेल तर ठेवू शकता. त्यानंतर प्रत्येक यामध्ये थोडे थोडेसे तीळ घालायचे, थोडे थोडे अगदी. आणि त्यानंतर हा तिळाचा लाडू. तुम्ही जर तिळगुळ चिक्की केली तर, म्हणजे वडी केली तर वडी ठेवली तरी चालेल. हे तिळगुळाचे लाडू. आता गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेऊया. आणि गणपतीला आपल्याला लाल फूल वाहून घ्यायचं आहे. आता सगळ्याच पूजेला आपण फुलं वाहून घेऊया. ही आपल्या घरची फुलं आहेत, आता घरी झाड लावलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं पाचही सुगडांना पाच फुलं आपण या ठिकाणी वाहून घेऊया. आता आपण याला ओवाळून घेऊया. या ठिकाणी तुपाचा दिवा, धूप, दीप मी सगळं ठेवलेलं आहे. तुपाचा दिवा लावून घेऊया. बेला थांब जरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता याला छान असं ओवाळून घेऊया आपण. आणि त्यानंतर थोड्या थोड्याशा अक्षता सगळ्यांना व्हायच्या. आपल्या स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचा.
आता ओवाळून वगैरे झालं की त्यानंतर हे वाण आपल्याला झाकायचं आहे. हे वाण कधी उघडं ठेवायचं नाही. बघा अशा पद्धतीनं हे वाण आपल्याला झाकायचं आहे. आणि वाण झाकलं की दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांती दिवशी झाकूनच पाच सवाष्णींना किंवा एक, मग तुमच्याकडे सवाष्णी मिळत नसेल तर खरं तर हे पाच सवाष्णींना देतात आणि पाच सवाष्णींकडनं घेतात, तर देताना पण असं ह्याच्या खाली घेऊन असं झाकूनच द्यायचं, उघडं वाण द्यायचं नाही, आपलं वाण उघडं पडून द्यायचं नाही. आता जर तुमच्याकडे पाच सवाष्णी नाही मिळाल्या तर तुम्ही एक तुळशीला ठेवा, एक मंदिरात ठेवा, एक गाईला ठेवा आणि हे दोन्ही सुद्धा तुम्ही मंदिरात ठेवू शकता. म्हणजे मंदिरात सगळे ठेवा, एक तुळशीपाशी ठेवा, एक घरामध्ये कुलदेवीपाशी ठेवलं तरी चालेल. प्रत्येक ठिकाणी आपल्या पदराखाली असं झाकायचं आणि मग द्यायचं, उघडं कधी कुणाला वाण द्यायचं नाही. तर एक मिनिट. तर अशा पद्धतीनं अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सुगड पूजन दाखवलेलं आहे. यामध्ये काही थोडंफार राहिलं असेल तरी मला सांगा, कारण प्रत्येक ठिकाणची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पद्धत वेगळी असते आणि प्रत्येक ठिकाणचं हे वेगळं असतं. ह्या मागचं सगळ्याचं कारण तुम्हाला सांगते की हे केल्यानं काय होतं, म्हणजे हे का करावं. तर शेतकरी लोक जे असतात, आपण जरी म्हणजे मी स्वतः शेतकरी नाहीये म्हणून सांगते, शेतकरी लोकांना शेतातलं धान्य जे नवीन उगवतं किंवा या थंडीमध्ये ज्या वेगवेगळ्या नवीन भाज्या येतात त्या शेतकऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी परत हे जे कुंभार लोक असतात त्या कुंभारांची सुद्धा ही आपण सुगड घेतो. त्या कुंभार लोकांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणजे माती, शेती आणि भाजी आणि धान्य या सगळ्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भोगी हा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे भोगी दिवशी या सगळ्याचे पूजन करून वाण म्हणजे माझ्या घरचं ह्याच्या दसपटीनं शंभर पटीनं वाढावं म्हणून असं पदराखाली झाकून ते वाण दुसऱ्या स्त्रीच्या पदरात ओढणीत असं घालतात आणि तिचं आपल्याकडे घेतात, म्हणजे वाण देणं घेणं ज्याला म्हणतात. आता सध्याची फॅशन आहे की आपण काहीही वस्तू आणून लुटतो, जसं की कुणी कंगवे आणतं, कुणी करंडे आणतं, कुणी टिकल्याची पाकिट आणतं, पण पूर्वीचं या वाणाला जास्त महत्व होतं, बाकी काही देत नसत. कपाळ कुंकवानं भरून जायचं बायकांचं आणि हे वाण इतके व्हायचे इतके व्हायचे की त्याचं पुढे काय करावं हे समजत नाही. आता ही पूजा झाल्यावर तुम्हाला काय करायचंय, तर ही पूजा झाली की यातलं जे साहित्य आहे आता हे जर तुम्ही देऊन टाकलात मंदिरात वगैरे तर काहीच नाही, पण तुम्हाला कुणीच द्यायला नसेल तर तुम्ही हे जी बोळके आहे ते ठेवून द्या, ही तुम्ही पुन्हा वापरू शकता. यातली भाजी तुम्ही घरामध्ये खाऊ शकता आणि याचे आपण गहू ठेवले ते सुद्धा आपण घरामध्ये खाऊ शकतो. तिळाच्या वड्या आहेत त्या प्रसाद म्हणून खा किंवा गाईला घालू शकता. या सगळ्या सुगडाला संक्रांतीला तुमच्याकडे पुरणपोळी, गुळपोळी जो काही नैवेद्य केला जातो त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि एक तरी सवाष्ण, किमान एक तरी सवाष्ण तुमच्या घरी येऊन ह्यातलं सुगड घेऊन जाईल, ह्याचा प्रयत्न करा. पण नसेल तर काही हरकत नाही, कुलदेवी समोर एक ठेवा, तुळशी समोर एक ठेवा आणि बाकीचे सगळे तुमच्या जवळपास जे कुठलं मंदिर असेल तिथे जाऊन ते ठेवून या. आणि अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झाली आहे. तर तुम्हाला माझा हा छोटासा पूजेचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.